नमस्कार मैत्रिणींनो, आज या ठिकाणी आपण लाल भडक अशी साबुदाण्याची खिचडीची रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी तुम्ही खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने मी बनवलेली आहे, ती तुम्ही करू शकता. श्रावणामध्ये सोम प्रत्येक सोमवारी काही जणांना खिचडी खायची सवय असते, तर ह्या पद्धतीने जर तू तुम्ही खिचडी बनवली तर खिचडी अजिबात चिकट होणार नाही. तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर आपण खिचडी बनवायच्या तयारीला लागू. यासाठी मी काय केलं आहे, बटाटा घेतला आहे आणि बटाटा आपल्याला बारीक असं पातळ चिरून घ्यायचा आहे. बटाटा बारीक चिरून घेऊया. बटाटा चिरून झालेला आहे. त्यानंतर आपण हिरव्या आणि लाल मिरच्या असे मिक्स मिरच्या घेणार आहोत. लाल मिरचीनं काय होतं तर लालसर कलर येतो आणि चवीला पण खमंग खिचडी होते. तुम्ही जर ह्या पद्धतीने खिचडी बनवली तर एकदम मऊ सुटसुटीत अशी खिचडी होते. त्यानंतर आता मी कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये साजूक तूप मी टाकत आहे. त्यामध्ये मी आपण जे चिरून घेतलेले बटाट्याच्या स्लाइस म्हणजे केलेल्या होत्या, पातळ चिरलेल्या होत्या फोडी, त्या टाकलेल्या आहेत. आणि मिक्सरमध्ये मी हिरव्या आणि लाल मिरच्या अशा दोन्ही प्रकारच्या मिक्सर मिक्सरमधून वाटण काढलेलं आहे. तोपर्यंत आपलं कढईतलं बटाटं पण व्यवस्थित असं तेलामध्ये म्हणजे तुपामध्ये भाजलेलं आहे. बटाट्याची फोडी तेलामध्ये भाजलेले आहेत. त्यानंतर साबुदाणा मी एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. भिजत ठेवला होता, दोन तास मी हा साबुदाणा भिजत ठेवला होता. त्यानंतर मी त्यामध्ये शेंगदाण्याचं म्हणजे शेंगदाणा भाजून मी कूट केला होता, ते शेंगदाण्याचं कूट मी या साबुदाण्याच्या भिजवलेल्या खिचडीमध्ये टाकलेलं आहे. तोपर्यंत कढईमध्ये तुपामध्ये आपलं बटाटं व्यवस्थित असं गोल्डन ब्राऊन कलरचं भाजलं गेलेलं आहे. आणि त्यानंतर मी साबुदाण्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट होता तो त्या साबुदाण्यामध्ये मिक्स करून कढईमधल्या तुपामध्ये टाकला आहे. आणि आता हे आपल्याला परतून घ्यायचं आहे.
तुपामधलं सगळं जे वाटण होतं ते व्यवस्थित असं आपल्याला उलताण्याने परतून घ्यायचं आहे, जेणेकरून साबुदाण्याला सर्व चिकटलं जाईल. त्यासाठी मी छोट्या उलताण्याच्या साहाय्याने सर्व साबुदाणा मी कढईमध्ये परतत आहे. त्यानंतर दोन चमचे तूप वरून टाकलेले आहे मी. थोडंसं शेंगदाण्याचा कूट पण कमी पडत होता म्हणून मी वरून टाकला आहे. शेंगदाण्याचा कूट, त्यानंतर मिरची, बटाटं, मीठ असं सर्व साहित्य आपल्याला टाकून हे व्यवस्थितरित्या हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून साबुदाण्याला हे सर्व लागलं जाईल. आणि नंतर आपली खिचडी व्यवस्थित अशी परतून झाकण ठेवायचं आहे आणि अधूनमधून पाच मिनिटांनी आपल्याला खिचडी कढईला चिकटणार नाही अशा पद्धतीने आपल्याला हलवून घ्यायची आहे. त्यानंतर मी लाल मिरचीची पावडर पण टाकली आहे, जी मी अगोदरच बनवली होती. आणि खिचडी व्यवस्थित अशी आपण परतून घेऊया. त्यानंतर वरून कच्चे शेंगदाणे आपल्याला टाकायचे आहेत खिचडीमध्ये आणि ते पण खिचडीमध्ये व्यवस्थित असे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. त्याच्यामुळे काय होतं तर खिचडी खिचडीमध्ये जास्त टेस्ट पण खिचडी टेस्टला लागते आणि खमंगपणा पण वाढतो. तुम्ही बघू शकता आता एक वाफ दिली आहे झाकणाची आणि आपली साबुदाण्याची खिचडी बनवून तयार आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. आमची रेसिपी आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. आमची रेसिपी आवडल्यास शेअर नक्की करा. गरमागरम खिचडी बनवून तयार आहे. धन्यवाद.